नमस्कार. आज आपण करतोय मेथीचे पराठे, दशम्या, जे काय म्हणाल ते. कारण खरं तर कामावरून यायला उशीर झालेला होता. मग पटकन काय काढलं फ्रीजमध्ये, मेथीची भाजी होती सोललेली, धुतली आणि घेतले सगळे पिठं टाकून. एक कप ज्वारीचं, एक कप गव्हाचं, अर्धा कप बेसनचं पीठ, तेल, मीठ, मिरची काय असतं ते टाकायचं मस्तपैकी. तुम्ही जसं टाकाल तसं. थोडंसं ओवा आणि तीळ टाकली स्वाद येण्यासाठी. लाल तिखट, धनेपूड, जिरेपूड, हळद चवीनुसार टाका तुमच्या हिशोबाने. कोणाला तिखट आवडतं, कोणाला फिके आवडतात तसं. आणि धुतलेली मेथीची भाजी छान मस्त मिक्स करून घ्यायचं आणि भिजायचा गोळा. थोडासा घट्ट भिजला ना तर दशम्या छान होतात. पातळ झालं ना तर मग ते थापून करतात काही काही लोकं. मग आपल्याला आपल्याकडे ना तेल जास्त तेलकट वाटतं ना थापून केलेल्या, म्हणून मग आम्ही लाटून करतो. मग त्याच्यासाठी त्याला झाकून ठेवलं पाच मिनटं आणि तोपर्यंत चटणी केली त्याच्याबरोबर खाण्यासाठी शेंगदाण्याची. शेंगदाणे कसं मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचे आणि मग नंतर थोडंसं तेल टाकून मोठ्या गॅसवर दोन मिनटं परतून घ्यायचे. शेंगदाणे काढले का ताटात थंड व्हायला तोपर्यंत द दशम्या लाटून घेतले. दशम्यांचं असं आहे, माझ्याकडे तर दशम्या डायरेक्ट सगळ्यांना आवडतात, पण ज्याला कोणाला आवडत नसतील ना त्याला पण, म्हणजे एखाद्या व्यक्तीला भूक नसेल ना तर दशम्या शेकल्यानंतर जो सुगंध येतो ना त्याच्याने आपोआप भूक जागृत होते. तव्यावर दशमी गेली आणि कडक शेकली ना तुम्ही दोघं बाजूंनी गुलाबी गुलाबी तेल टाकून मस्त एक नंबर. न जेवणाऱ्याला पण भूक लागून जाते की नाही नाही, तो जो म्हणतो ना मला जेवायचं नाही तो पण म्हणतो वाढ गं मला थोडंसं. बरं असो, आता ह्याच्याबरोबर काय तर पोरं कसे म्हणत होते, सिंहगडावर चटणी खाल्लेली होती त्यांनी शे कांद्याची, तर म्हणतात तुला येते काय करून दाखव बरं म्हणतात. मग असं काय आहे का की आपण काय करून नाही बघायचं असं. मग काय उशीर तर होत होता म्हणून मग मी काय केलं, पटकन कोथिंबीर कापली आणि कांदा कापायचा सोडून बारीक चिरायचा होता असतो तो तो तुम्ही चॉपरमध्ये फिरवून घेतला पटक्यात <laughs> फिरवला आणि तोपर्यंत तेल तापायला ठेवलेलं होतं. ह्याच्यात काय नाही, एकदम सोपी आहे ही चटणी, दोन मिनटात तयार होते. कांदा फिरवलेला होता, कोथिंबीर टाकली, थोडंसं लाल तिखट टाकलं, चवीपुरतं मीठ टाकलं, झालं बस. चारच गोष्टी लागतात ह्याच्यात. हां, सगळ्यात महत्त्वाचं आहे तडका. तर तेल कडकडात गरम झालं ना की त्याच्यामध्ये फक्त हिंगाची फोडणी असते, बाकी काही नाही. हिंग टाकायचा आणि द्यायची वरतून फोडणी ओतून. हां, अजून एक महत्त्वाचं, ही चटणी ना जेवायला बसायच्या वेळेसच करायची, नाही तर कांद्याला पाणी सुटतं आणि पाणी पाणी होऊन जातं. जेव्हा जेवायचं असतं ना तेव्हाच करायचं. पण आपली शेंगदाण्याची चटणी पण राहिलेली होती, मी ही चटणी बाजूला ठेवली आणि पटकन ती चटणी करायला घेतली. काय मिक्सरच्या भांड्यामध्ये मग थोडेसे शेंगदाणे टाकले, लसूण सा टाकला सोललेला, लाल तिखट टाकलं, मीठ टाकलं, दिले दोन तीन दणके, घुरघुर घुरघुर मिक्सर वाजलं. जाडं मोठंच फिरवतो कारण जाडं मोठं स्वाद देतं, तुम्हाला तर माहितीच आहे. मग काय, या जेवायला झणझणीत बेत, भन्नाट बेत.